बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
दिवसांच्या प्रतीक्षेनंतर येवल्यात जे CCTV कार्यान्वित पूर्वी केले होते आणि ते काही महिन्यातच, काही दिवसातच ते बंद झाले होते. या काळामध्ये ज्या चोऱ्या झाल्या त्या चोऱ्यां पोलिसांना पकडण्यात त्याचं अपयश आलं. त्याचं कारण एकमेव होतं की या ठिकाणी CCTV असून अडचण नसून खोळंबा हा प्रकार झाला होता, शोभेचं बावलं झालं होतं. याविषयी SK9 Yeola न्यूजने वारंवार आवाज उचलला. त्याची दखल आज नगरपालिका प्रशासन असेल, पोलिसांनी घेतलेली आहे. आणि आज जे चौफुलीवर माझ्या पाठीमागे पाहू शकतो, ही CCTV यंत्रणा आज त्याचा मेंटेनन्सचं काम करण्यात येत आहे आणि बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर ही CCTV यंत्रणा आज कुठंतरी प्रत्यक्षात चालू करण्यात येत आहे. या ठिकाणी पोलीस चौकी आहे आणि या मारुती मंदिरामध्ये त्याचा आता सर्व्हर ठेवण्यात आलेला आहे. सांगायचं एवढंच की CCTV यंत्रणेमुळे पोलिसांना चोर पकडण्यात नक्कीच मदत मिळते. 3 दिवसापूर्वी नगरपालिका कर्मचाऱ्याच्याच पत्नीचं 2-2.5 तोळ्या सोन्याची पोत ही चोरट्यांनी लांबून नेली होती. मात्र त्या ठिकाणी CCTV यंत्रणा होती, परंतु ती बंद अवस्थेत होती. त्यामुळं पोलिसांना तो चोर पकडण्यात अद्यापही यश आलेलं नाहीये. परंतु आता उशिरा का होईना प्रशासनाला जाग आलेली आहे आणि ही CCTV यंत्रणा आज तिचा मुहूर्त लागतोय आणि SK9च्या पाठपुराव्यानंतर, SK9च्या इम्पॅक्ट नंतर ही CCTV यंत्रणा आज कुठेतरी चालू होते. याबद्दल पालिका प्रशासनाचे आभार व्यक्त करण्यात येत आहे. कॅमेरामॅन प्रशांत कळंकेसह सुदर्शन खिल्लारे, SK9 Yeola news.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.